नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
खारीक, खोबरे आणि भंडाराच्या उधळणीमध्ये चांगभलच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत केरूर इथल्या मलकारी सिद्धेश्वर अरण्य सिद्धेश्वर देवाची यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. 13 मार्च रोजी मांग गल्लीहून चम्माळी गद्दिगेच्या घरास आणण्यात आली. गुरुवारी 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजता पालखी मिरवणुकीसह गद्दिगेच्या घरापासून बनास आणण्यात आली. त्यावेळी कर बांधण्यात आला. यात्रेला सुरुवात करण्यात आली. शनिवारी दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. याचा असंख्य भाविकांनी लाभ घेतलाय. भाविकांनी दंडवत घालून परंपरेचं पालन केलं. 17 मार्च रोजी महानैवेद्य पार पडला. 18 मार्चला सकाळी 8 वाजता देवाची पालखी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मंदिर परिसरात आणण्यात आली. पुजाऱ्यांकडून स्नान करून वस्त्रालंकार करण्यात आले. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पुजाऱ्यांकडून भाकणुकी करण्यात आली. दुपारी अभिषेक पार पडला. पालखी बनातील मंदिरात गेल्यानंतर यात्रेला उत्साहाची सांगता करण्यात आली. यात्रेनिमित्त विविध मनोरंजनाचे कार्यक्रम पार पडले. शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. याच शर्यती शौकीनांनी आनंद चांगलाच लुटला. यात्रेनिमित्त पूजा साहित्य, कपडे, खेळण्यांची दुकानं थाटण्यात आली होती. ग्रामपंचायत, यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून ही यात्रा उत्साहात पार पडली. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ಪದ್ಧತಿಯಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಕೇರೂರು ಗ್ರಾಮದ ಮಲಕಾರಿ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಅರಣ್ಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಜಾತ್ರೆಯು ಇವತ್ತು ನಿವಾಳಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಸಂಪನ್ನಗೊಂಡಿತು. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಜಾತ್ರೆಯ ಮೊದಲ ದಿವಸ ಚಮ್ಮಾಳಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತದೆ. ತದನಂತರದ ದಿವಸ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯು ಗದ್ದಿಗೆ ಮಠದಿಂದ ಬಣಕ್ಕೆ ಬರುತ್ತದೆ ಹಾಗೂ ವಿವಿಧ ಷರತ್ತುಗಳು 2 ದಿವಸ ಇರ್ತವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ರವಿವಾರ ದಿವಸ ನಿನ್ನೆ ಮಹಾ ನೈವೇದ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇತ್ತು ಹಾಗೂ ಇವತ್ತು ನಿವಾಳಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕರ್ನಾಟಕ ಹಾಗೂ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಲಕ್ಷಾಂತರ ಜನ ಭಕ್ತರು ಈ 5 ದಿನಗಳ ಕಾಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ದೇವರ ದರ್ಶನ ಪಡೆದಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಜಾತ್ರೆ ಈ ವರ್ಷ ಅತ್ಯಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರಿರ್ಬೋದು, ಭಕ್ತಾದಿಗಳಿರ್ಬೋದು, ಪ್ರತಿ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಈ ಸಲ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಜನಸಂಖ್ಯೆ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಜಾತ್ರೆ ನೆರವೇರಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಯಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯವರು, ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ ಅವರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಆಳು ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಸಹಕಾರ ನೀಡಿದ್ದಾರೆ.
ಎಷ್ಟು ಟನ್ ಭಂಡಾರ?
ಭಂಡಾರ ಈ ಸಾರಿ ಎಷ್ಟು ಟನ್?
ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ತಾವು ಸ್ವತಃ ತಂದು ಹಾರಿಸ್ತಾರೋ ಅದು ನಿಗದಿ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ. ಒಂದು 20-30 ಟನ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಹಾರಿರ್ಬೋದು ಅಂತ ಒಂದು ಅಂದಾಜು ಐತಿ. ಆ ಭಕ್ತರು ತಮ್ಮ ಮನೆಯಿಂದ ಕೂಡ ಭಂಡಾರ ತರೋದ್ರಿಂದ ಅದು ನಿರ್ದಿಷ್ಟವಾಗಿ
ಈ ನುಡಿಗಳು ಯಾವ?
ಈ ಸಲದ ನುಡಿಗಳಲ್ಲಿ ಮಳೆ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಆಶಾದಾಯಕ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಮಳೆ ಎಲ್ಲ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿ ಒಂದು ಮಳೆಯನ್ನು ಸುರಿಸಲಿವೆ ಅಂತ ಬೇವಾಣಿಯಾಗಿದೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ಕೂಡ ಸುಕಾಲ ಇದೆ ಅಂತ ಬೇವಾಣಿಯಾಗಿದೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.